नमस्कार, मी Prashant Kadam. देशाच्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. मतदानाचे दोन टप्पे पार पडलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं असणार आहे तो म्हणजे कांदा. कांद्याच्या निर्यात बंदीवरून गेल्या सहा महिन्यांपासून वेगवेगळे निर्णय जे आहेत ते सरकारी पातळीवरती घेतले जात आहेत आणि त्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी जो आहे तो होरपळून निघालेला आहे. कालसुद्धा अचानकपणे एक बातमी येते की पांढऱ्या कांद्यासाठी गुजरातमधल्या दोन हजार मेट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी देण्यात आलेली आहे. मग गुजरातच्या कांद्याला परवानगी मिळते पांढऱ्या कांद्याला, महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मात्र तो दिलासा का नाही, अशा पद्धतीची चर्चा सुरू झाल्यानंतर पुढच्या चोवीस तासामध्ये पी आय बीवरती एक पत्रक काढून एक माहिती दिली जाते की एक लाख मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीस परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरून हा एक मोठा दिलासा आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. ऐन निवडणुकीच्या दरम्यान आता कांदा उत्पादकांना म्हणजे मोठा दिलासा मिळतो असं सांगितलं गेलं, पण खरोखर या निर्णयाचं वास्तव नेमकं काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहे कृषी पत्रकार, कृषी अभ्यासक राजेंद्र जाधव. राजेंद्र, कालच एक बातमी आलेली होती की पांढरा कांदा जो आहे गुजरातमध्ये जो प्रामुख्याने पिकतोय त्याच्या म्हणजे दोन हजार मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीस परवानगी देण्यात आली.
नमस्कार.
गुजरातच्या कांद्याला दिलासा मिळतोय, मग महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा का नाही, अशा पद्धतीची चर्चा सुरू झाल्यानंतर आज एक निर्णय झालेला आहे असं दाखवलं जातंय. एक पी आय बीवरती पत्रक आलेलं आहे. काय नेमकी त्याची वस्तुस्थिती आहे?
पी आय बीचे जे पत्रक आलं आहे आणि त्यातून ज्या बातम्या येतात त्यातून असं दाखवलं दाखवण्यात येतं की हे नवीन काहीतरी झालेलं आहे.
बरं.
तर हे हे सर्व जुनंच आहे.
हम्म.
हे जे काय पत्रक आलं आहे हे फक्त जे आत्तापर्यंत जे काही आपण प डिसेंबर महिन्यामध्ये कांद्याच्या निर्यातीवरती बंदी टाकली.
हम्म.
आपण जगातले सर्वात मोठे निर्यातदार आहोत.
हम्म.
आपण दरवर्षी साधारणतः पंचवीस लाख टन कांदा निर्यात करतो.
हम्म.
मागच्या वर्षी जर आपण उदाहरण घेतलं तर आपण निर्यात केले पंचवीस लाख टन साठ हजार पंचवीस लाख टन साठ हजार टन निर्यात केली. त्यातून आपल्याला जवळपास चार हजार सहाशे पन्नास कोटी रुपये मिळाले.
बरं.
आपण अचानक बंदी घातली, त्यामुळे बांगलादेश, नेपाळ या देशामध्ये सर्व जे मलेशिया, इंडोनेशिया सर्वत्र दर वाढले. त्यांनी आपल्याला रिक्वेस्ट केली की थोडा तरी कांदा आम्हाला द्या. त्यांची मग ज्या ज्या काही त्यांच्या काय रिक्वेस्ट होत्या त्याप्रमाणे आपण प्रत्येकाला थोडा थोडा कांदा जानेवारी महिन्यापासून द्यायला सुरुवात केली की बांगलादेशला पन्नास हजार टन, भूतानला पाचशे टन, असं असं करत आपण प्रत्येकाला थोडा थोडा कांदा वाटायला लागलो.
हम्म.
पण आता जे काय पत्रक आलं आहे त्यामध्ये फक्त तो जो कांदा आहे की प्रत्येक देशाला आपण तो कोटा ठरवून दिलेला आहे त्याचा फक्त कंपायलेशन करून त्यांनी आकडा सांगितला की यातील नव्याण्णव हजार पाचशे, जवळपास एक लाख टन एक लाख टन.
एक लाख मेट्रिक टन.
पण हा नवीन नाही. दुसरं आपल्याला हे जे एक लाख टन जे आत्तापर्यंत जे ह्या वर्षी अलाव केलेलं आहे ते कुठल्या कॉन्टेक्समध्ये बघावं लागेल की ह्या दरवर्षी आपण कांदा निर्यात किती करतो, आपलं उत्पादन किती, आपलं उत्पादन आहे जवळपास दोनशे पन्नास लाख टनाचं आपलं उत्पादन आहे. दरवर्षी आपण पंचवीस लाख लाख टन निर्यात करतो, पंचवीस लाख टन निर्यात करतो आणि आता आपल्याला मिळाली परवानगी ती एक लाख एक एक लाख टनाला, म्हणजे फक्त चार टक्के.
पंचवीस लाख. बरोबर. म्हणजे ही आकडेवारी किती इंटरेस्टिंग आहे बघा की आपण आपली निर्यात क्षमता जी आहे ती पंचवीस लाख टन कांद्याची आहे. आता एक लाख टन कांदा निर्यातीस सहा देशांमध्ये परवानगी आपण दिली असं सांगितलं जात आहे. त्यातही राजेंद्रनं जे सांगितलं त्याच्यानुसार या देशांमध्ये आपण जवळपास मार्च किंवा त्याच्या आधीपासूनच देत आलेलो आहोत.
तर त्याच्या आधीपासून देत आहोत.
म्हणजे आत्ता कुठलाही नवीन निर्णय झालेला नाहीये.
नवीन निर्णय कुठलाही नाही, फक्त नवीन निर्णय हाच आहे की दोन हजार टन जो कांदा गुजरातमधून पांढरा कांदा निर्यातीचा निर्णय होता तो फक्त नवीन होता.
बर.
आणि हे आत्ता नाही होतं असं नाही, सातत्यानं म्हणजे याच्यापूर्वी पण जो बँगलोर रोज ओनियन नावाची एक जात आहे त्याचं उत्पादन मुख्यतः कर्नाटक आणि इतर ठिकाणी होतं, त्यालाही कंडिशनल अप्रुव्हल दिलं होतं. आता गुजरातच्या कांद्यालाही दिलं जातं. मग आता बा सर्वात जास्त कांदा आणि सर्व महाराष्ट्रात पिकतो, जवळपास एकूण देशाच्या उत्पादनाच्या जवळपास पंचेचाळीस ते पन्नास टक्के कांदा फक्त महाराष्ट्रामध्ये होतो.
हम्म.
तिन्ही हंगामामध्ये महाराष्ट्रामध्ये कांदा होतो. आणि स सर्वात जास्त निर्यात म्हणजे एकूण देशाची जे पंचवीस लाख टन जे निर्यात होते त्यातले सत्तर ऐंशी टक्के निर्यात फक्त महा महाराष्ट्रातून होते आणि ते होते ते लाल कांद्याचे होते.
महाराष्ट्रातून होते. आता नाही, आता इंटरेस्टिंग असं आहे की गुजरातमध्ये सात तारखेला मतदान होत आहे, त्याच्या आधी तिथल्या शेतकऱ्यांसाठी हा निर्णय झालेला आहे, असं काही आपण कनेक्शन काढू शकतो का त्याच्यामध्ये? आणि केवळ पांढऱ्या कांद्यासाठीचीच ही सवलत का? म्हणजे मी असं वाचत होतो की त्याची गुणवत्ता ही वेगळी असते, तो मिडल ईस्ट आणि युरोपमध्ये पाठवला जातो, त्याचं काही वेगळी मानकं आहेत?
अ, तो त्याची गुणवत्ता थोडी वेगळी असते, पण तोच फक्त मिडल ईस्टमध्ये पाठवला जातो असं नाही. हा लाल कांदाही मिडल ईस्टमध्ये जातो आणि पांढराही जातो. फक्त पांढऱ्या कांद्याचे तिथले काही उत्पादक शेतकरी त्यांच्याकडून दबाव येत होता, त्याला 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 त्यांनी रिस्पॉन्ड केलं.
बरं.
आता मग महाराष्ट्रातले शेतकरी द दबाव टाकू शकत नाहीत का, महाराष्ट्रातले राजकारणी दबाव टाकू शकत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. का आत्ताची निर्यात बंदी ही डिसेंबरमध्ये टाकली असली तर प्रत्यक्षात निर्यातीवरती बंधनं आणायला सप्टेंबर महिन्यापासून सुरुवात केली. मग त्यांनी काय केलं सुरुवातीला केंद्र सरकारने किमान निर्यात मूल्य निश्चित केलं. मग आणि ते असं ठेवलं की ज्यामुळं निर्यात आपोआप कमी होईल. स्थानिक बाजार पेठेमध्ये जर वीस रुपये दर असेल तर साठ रुपयाच्या खाली निर्यात करायची नाही, अशा पद्धतीनं त्यांनी सुरुवात केली. किमान निर्यात मूल्य टाकलं आणि ते होऊन पण जेव्हा कांद्याची निर्यात चालूच होती, म्हणजे किमान निर्यात मूल्य त्यांनी लावलं तरी निर्यात चालू होती, पण ते पूर्ण बंद करण्यासाठी मग डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी बंदी घातली. ती बंदी सुरुवातीला होती फक्त एकतीस मार्चपर्यंत.
हम्म.
त्यामुळे सर्व शेतकरी व्यापारी सर्वांना आशा लागली होती. परदेशातील जे प व्यापारी आहेत मग ते मुख्यतः बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका, मलेशिया, इंडोनेशिया, दुबई यांनाही वाटत होतं की दो मार्चनंतर भारतातून भारताने जी बंदी लावली ती उठवली जाईल, कारण यापूर्वी आपण कधी मोठ्या प्रमाणावर एवढ्या कालावधीसाठी कधी बंदी लावली नव्हती.
बरं.
पण आता पुन्हा नंतर गव्हर्नमेंटने नोटिफाय केलं आणि इनडिफिनाईट ब बंदी लावलेली, मग ते कधी उठवणार माहीत नाही.
पण मग अठरा फेब्रुवारी रोजी देवेंद्र फडणवीस उप उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचं एक ट्विट होतं, त्याच्यामध्ये त्यांनी कांद्याची निर्यात बंदी उठवल्याबद्दल केंद्र सरकारचे आभार मानलेले होते. मला वाटतं केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार
भारती पवार त्यांनीही म्हटलं होतं की निर्यात बंद निर्यात बंदी उठली आहे आणि लवकरच नोटिफाय होईल.
निर्यात बंदी उठली म्हणून
आता कसं असतं, या या टेक्निकल टर्ममध्ये काय असतं, कुठलाही मंत्री काही म्हणाला तर त्याला तोपर्यंत अर्थ नसतो तो जोपर्यंत नोटिफिकेशन येत नाही.
नोटिफिकेशन,
म्हणजे commerce ministry, D G F T किंवा finance minister, C B I C काहीतरी नोटिफाय करून सांगत नाही की बाबा हे बंदी उठवलेली आहे.
बरोबर,
भारती पवार तेव्हा म्हणाल्या की एका दिवसामध्ये, काही तासामध्ये, एका दिवसामध्ये लवकरच ते नोटिफिकेशन येईल. आता त्याला दीड महिना होऊन गेला, दीड नाही ॲक्च्युली दोन महिने झाले, अजून ते नोटिफिकेशन आलं नाही.
नोटिफिकेशन काय आलंच नाही.
आणि भारती पवार म्हणाल्या की बंदी उठवली, त्यानंतर काही पत्रकारांनी दिल्लीमध्ये जे फूड सेक्रेटरी यांना विचारलं काय झालं, तर त्यांनी म्हणाले असा कुठलाही निर्णय झाला नाही. म्हणजे मंत्री म्हणतो निर्णय झालेला आहे, मात्र जे ब्युरोक्रेट बाबू आहेत ते म्हणतात की नाही, असा कुठलाही निर्णय झाला नाही.
मग आता त्याच्या पुढचा सिक्वेन्स असा आहे की अठरा तारखेला असं सांगितलं गेलं होतं निर्यात बंदी उठली होती म्हणून, ते चुकीचं होतं आणि आत्ता जे सांगितलं जातंय ती जुनीच माहिती कंपाईल करून सांगितली गेली आहे.
एकदम बरोबर. जे तेव्हा निर्यात बंदीची अफवा त्यांनी, कारण त्याला अफवाच म्हणावं लागेल कारण की प्रत्यक्ष निर्णय झाला नाही, ती पसरवली गेली.
हम्म.
शेतकऱ्यांना सांग सांगण्यात आलं, दिलासा दे दिला वगैरे वगैरे, तर कुठलाही दिलासा मिळाला नव्हता. आता जे मा दोन हजार टनामुळं बा महाराष्ट्रातली दोन हजार टन जी निर्यात गुजरातमधून करण्या करायला परवानगी दिली, त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी नाराज झाले, ते ओरड ओरड करू लागले. म्हणून त्यांना फक्त एक गाजर काय म्हणतो मधाचं बोट दाखवावं असं म्हणून जर जुनं जुनीच आकडेवारी पुन्हा कंपाईल करून दाखवण्यात आली, प्रत्यक्षात नवीन असा कुठलाही निर्णय नाही घेतला.
हम्म, हम्म. बरं, आता सरकारच्या बाजूनं जी सांगितली जात आहेत कारणं की देशांतर्गत स्थिती कांद्याची किंवा त्याचे दर नियंत्रणात ठेवावेत याच्यासाठी हे पाऊल उचललं गेलेलं आहे म्हणून, खरोखर तशी परिस्थिती आहे का आणि त्याच्यासाठी मग निर्यातीवरती बंधनं घालणं हे यावेळी आवश्यक होतं का, की याला केवळ निवडणुकीचं वर्ष आहे म्हणून हे एक प्रकारे कुठंतरी सरकारला मध्यमवर्गीय किंवा जो खरेदीदार आहे त्यांचं पण हित बघायचं होतं?
भाजपच्या बाबतीत असं झालं की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये जे विधानसभेची निवडणूक होती दिल्लीची, त्या काळामध्ये कांद्याचे दर वाढले होते.
हम्म, हम्म.
त्या काळात पाय उतार व्हावं लागलं, कांद्याचे दर अति वाढल्यामुळं सरकार दिल्लीमध्ये गेलं.
हो.
तेव्हापासून भाजप फारच सेन्सिटिव्ह आहे कांद्याच्या दराबाबत.
हम्म, हम्म.
मागच्या दहा वर्षाचं पाहिलं तर ही आत्ता पहिल्यांदाच फक्त कांद्याच्या निर्याती बंदी टाकली असं नाही आहे.
हम्म.
आत्तापर्यंत तीन वेळा बंदी टाकण्यात आली कांद्या निर्यातीवरती मागच्या दहा वर्षामध्ये, आणि किमान पाच ते सहा वेळा किमान निर्यात मूल्य टाकून निर्यात कशी हळूहळू होईल, स्लो स्लो डाऊन होईल निर्यातीमध्ये हे पाहण्यात आलं. पण हे जरी झालं असलं, दुसऱ्या बाजूला असं झालं की इलेक्ट्रोल जे काही गेन्स असतात किंवा लॉस असतात तिथं काहीच फरक पडला नाही. मागची आपण लोकसभेची निवडणूक पाहिली तर शिरूर मतदारसंघ सोडला तर बाकी मग शिर्डी असेल, संघ अहमदनगर असेल, नाशिक असेल, दिंडोरी असेल, या सर्व मतदारसंघामध्ये भाजप किंवा मित्रपक्षांना
हम्म. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कांदा हे एक पीक किती लोकसभा मतदारसंघावरती परिणाम करू शकणार आहे? तर सात ते आठ.
सात ते आठ लोकसभा मतदारसंघामध्ये ते परिणाम करू शकतं.
बर.
मोठा शंका आहे, म्हणजे सातारा असेल, सांगलीचा काही दुष्काळी पट्ट्यातला भाग असेल, सोलापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक ह्या ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आता मागच्या काही दिवसामध्ये येऊन मराठवाड्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन शेतकऱ्यांनी घ्यायला सुरुवात केलेलं आहे.
नगर, दिंडोरी, नाशिक.
पण असं झालं असतं की सरकारने दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पण बंदी होती निर्यातीवरती, त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये आपल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, पण त्यामध्ये लॉस काही असा भाजपला झाला नाही. मग त्यामुळे त्यांचं गणित असं असतं किंवा म्हणणं असतं की देशात पाचशे त्रेचाळीस मतदारसंघ आहेत, समजा आठ दहा मतदारसंघामध्ये उत्पादकांच्यामुळे जरी तोटा झाला तर ग्राहक खुश आहेत ना, ग्राहकांचा जर फटका बसणार नाही ना आपल्याला, हे कायम प्रायोरिटीनं पाहिलं जातं.
बरोबर. हे लॉजिक आम्ही दिल्लीमध्ये पण ऐकलेलं होतं. जेव्हा मंत्र्यांच्याकडे निवेदनं यायची तेव्हा हेच सांगितलं जात होतं त्यांना पण.
हो, तर
पण या संपूर्ण म्हणजे कांद्याच्या बद्दलची जी धोरणं आहेत गेल्या सहा महिन्यातली, सात महिन्यातली, त्याच्यामुळं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किती मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे, त्यांचं नुकसान जर आपण आकड्यांमध्ये मोजायला गेलो तर ते किती आहे?
ते आपल्याला कॅल्क्युलेट करायला लागेल आपण किती पकडणार, कारण की जेव्हा कांदा कांद्याच्या निर्याती बंदी नव्हती तेव्हा साधारण पंचेचाळीस ते पन्नास रुपये दर चालू होता. यांनी कांद्याच्या निर्याती बंदी टाकल्यानंतर तो लगेच पडले, ते तीसला आले, पंचवीसला आले, नंतर पंधरा रुपये, अगदी बारा दहा रुपये बारा रुपयेपर्यंत आले.
हम्म.
आणि फक्त तुम्ही जरी दहा ते पंधरा रुपये जरी दर वाढला असता असं पकडलं, कारण की होतं कसं निर्यात होते ती समजा पंचवीस लाख कांद्याची होते तर ती पकडायची नसते तुम्हाला, कारण की ती पंचवीस लाख टन कांद्याची निर्यात होते, तो अतिरिक्त उत्पादन असतं.
हम्म.
अतिरिक्त उत्पादन निर्यात झालं तर सा साहजिकच तो दबाव असतो बाजारावरती अतिरिक्त उत्पादनाचा, तो निघून जातो आणि दर वाढतात.
बरोबर.
आणि दर वाढल्यानंतर जे संपूर्ण उत्पादन आहे महाराष्ट्रामध्ये जवळपास एकशे तीस लाख टन कांदा होतो, तर सर्व सर्वांना फायदा झाला असता, तर सर्व उत्पादनाला फायदा झाला असता. तर आपण दहा रुपये किंवा वीस रुपये जर पकडलं तर ते तरी एका टनाला दहा रुपये पकडलं तर दहा हजार रुपयाचा फायदा.
हम्म.
जर एक एक एका एकरामध्ये जर तो चा चार टन जर उत्पादन घेत असेल एका हंगामामध्ये तर दहा हजार गुणिले चार टन पकडलं तर चाळीस हजार रुपये चाळीस हजार रुपये.
बर. चाळीस हजार.
आणि बहुतांश शेतकरी हे किमान दोनदा किंवा तीनदा पीक घेतात कांद्याचं, मग एकरी कमीत कमी ऐंशी हजार ते मग जर वीस रुपयाने पकडलं तर एक लाख साठ हजार रुपये एवढा त्यांना तो नोशनल लॉस झालेला आहे. तो झाला नसता जर निर्यातीवरती बंदी नसती तर त्यांना एवढं अतिरिक्त उत्पन्न मिळालं असतं आणि त्यासाठी त्यांना वेगळं काही कष्ट करावं लागलं नसतं.
हम्म, हम्म. हम्म.
कारण काय होतं, तुम्ही लागणीसाठी खर्च तेवढाच आहे, पेस्टिसाईडसाठी खर्च तेवढाच आहे, काढणीसाठी खर्च तेवढाच आहे, वाहतूक तेवढीच आहे, फक्त तुम्हाला दर कमी मिळतोय. तर ती निर्याती बंदी नसती तर दहाच्या ऐवजी तुम्हाला पंचवीस मिळाला असता, तीस मिळाला असता, त्यामुळे तुम्हाला थेट शेतकऱ्यांचा जो नफा आहे तो थेट वाढला असता.
हम्म. बर. मग आता हे काल परवा पांढऱ्या कांद्यासाठी जो दिलासा मिळालेला आहे निर्यातीचा, तो केवळ गुजरातसाठीच लाभदायक आहे? म्हणजे आपल्याकडे पांढरा कांदा अजिबातच होत नाही
तो फक्त गुजरातसाठीच लाभदायक आहे, आपल्याकडेही होतो, पण त्या गव्हर्नमेंटने जे नोटिफाय केलेलं आहे त्यामध्ये गुजरात हॉर्टिकल्चर बोर्डकडून परमिशन घेऊन तुम्हाला एक्सपोर्ट करायचं आहे असं नमूद केलेलं आहे त्याच्यामध्ये.
असं नमूद केलंय त्याच्यामध्ये. म्हणजे म्हणजे हां.
आणि ते ते पोर्ट्स आहेत गुजरातमधले पोर्ट्स आहेत, तिथूनच निर्यात करायची गुजरातमधल्या बंदरातून, गुजरात सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या
बरं.
मग खात्याकडून परवानगी घेऊन करायची.
बरं, म्हणजे जो निर्णय झालेला आहे त्याचा लाभ थेट गुजरातच्या शेतकऱ्यांना मिळताना आपल्याला दिसतोय आणि त्याच्यानंतर जे नोटिफिकेशन आलंय आणि ज्याच्यातनं असं दाखवलं जातंय की जवळपास एक लाख टन कांद्याला निर्यात परवानगी मिळालेली आहे, तो ऑलरेडी गेलेला कांदा आहे.
थेट लो हां, राईट. आता ॲक्च्युली ते पत्रक आले, प फक्त ते प प्रसिद्धी पत्रक आहे, ते नोटिफाय नव्हतं, नोटिफिकेशन नाही आहे. प्रसिद्धी पत्रकात त्यांनी आत्तापर्यंत जे काही परवानगी दिली होती, कंडिशनल परवानगी दिली होती, ते नमूद केलेलं आहे की आत्तापर्यंत किती दिली. आणि जसं म्हटलं जसं पंचवीस लाख टन आपण दरवर्षी एक्सपोर्ट करतो, आत्ता फक्त त्यांनी एक एक लाख टनाला परवानगी दिलेली आहे.
पण मग ही जी धोरणं आहेत इतक्या निर्ढावल्या पद्धतीने घेतली जातात, त्याच्यामध्ये मग शेतक तळागाळातल्या शेतकऱ्यांचा विचार होत नाहीये, हे नेमकं काय म्हणायचं आपण? म्हणजे शेतकऱ्यांना गृहीत धरलं जातं याच्यामध्ये कांदा उत्पादकांच्या संपूर्ण त्यांच्या भावनांशी हा खेळ होतोय?
नक्कीच ब त्यांच्या भावनांशी खेळ होतं, पण त्यांनी गृहीत यासाठी धरलेलं आहे की त्यांना माहिती आहे की शेतकरी म्हणजे नेहमी हा जा जातीमध्ये विभागला जातो किंवा त्याला अचानकच मागच्या वेळेस जसं बालाकोट झालं, पॅट्रियोटिझमचं काही ते आकर्षण दाखवलं की मग तो आपला जो होणारा न न तोटा आहे, आपल्या समस्या आहे, तो त्याच्याकडे काना डोळा करतो आणि कुठंतरी मग जात धर्म याच्या आधारावरती मतदान करेल आणि त्यातून आपलं इलेक्ट्रल गेन मिळेल असं ते गृहीत धरलं जातं.
हम्म. बरं, पण आता कांदा पट्ट्यातलं आपलं मतदान जे आहे ते अजून बाकी आहे, म्हणजे नाशिक वगैरे त्या साईडला तर पाचव्या टप्प्यात मतदान आहे, तर याचे काही परिणाम जाणवतील?
त्या आणि ते गृहीत धरल्यामुळेच मग हो नक्कीच जाणवतील, कारण की कांद्याचा प्रश्न म्हणजे अगदी उद्या जरी निर्यातीवर बंदी जरी उठवली तरी पण ते परिणाम यासाठी जाणवतील की मागचे तीन वर्ष सलग शेतकरी रडत आहेत, कांदा उत्पादक शेतकरी.
हं.
आणि आता जे सरकारचा तुमचा प्रश्न आधीचा होता की जर बंदी नसती घातली तर काय झालं असतं, कांद्यावर देशांतर्गत तुटवडा निर्माण झाला असता का, तर नसता झाला. कारण काय, तुम्ही खरीपामध्ये उत्पादन कमी होतं, कारण की तुम्हाला प प बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी झाला.
हम्म, हम्म.
पण जर त्यावेळी जर शेतकऱ्यांना चांगला दर मिळाला असता तर त्यांनी पेरा वाढवला असता. शेतकरी त्यावेळी संबंधित असतात. कांदा हे ऊसासारखं एका वर्षाचं पीक नाही, ते चार महिन्यामध्ये तयार होतं. जर समजा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये चांगले दर कंटिन्यू राहिले असते, सरकारनं निर्यातीवरती बंदी घातली नसती, तर लोकांना मेसेज काय गेला असता की कांद्याच्या कांद्यातून चांगले पैसे मिळत आहेत.
बरोबर,
त्यामुळे मग इतर ठिकाणी म्हणजे नॉन ट्रॅडिशनल एरिया आहेत, जसं नाशिक पुण्याचा हा पट्टा हा ट्रॅडिशनल आहे, जे नॉन ट्रॅडिशनल सोलापूर सातारा असे बऱ्याच ठिकाणी जिथं ऊस लावणं शक्य नाही ते शेतकरी कांद्याकडे वळाले असते, कांद्याचं उत्पादन वाढलं असतं.
कांदा घेतला, बरोबर.
पण सरकारनं मेसेज काय दिला, काही झालं तर आम्ही निर्यातीवरती बंदी कायम ठेवू, दर वाढू देणार नाही, निर्यात बंदी करू, स्टॉक लिमिट लावू, व्यापाऱ्यांच्यावर धाडी टाकू, पण काही झालं तर आम्ही दर वाढून देणार नाही.
नाही, पण मग कांदा उत्पादकांची व्यथा सरकारच्या दारामध्ये मांडण्यामध्ये मग विरोधक पण कमी पडतायत का? त्यांचं पण मग याच्यामध्ये आपण अपयश मोजलं पाहिजे का?
विरोधक एका अर्थानं कमी पडत आहेत. आणि दुसरं असं की स सरकारने निर्डावलेलं आहे, किती जरी आंदोलन झाले तरी त्याकडे कानडोळा करायचा आणि जोपर्यंत आपल्याला विधानसभा, लोकसभा किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशन इलेक्शनमध्ये तोटा होत नाही तोपर्यंत तो त्या प्रश्न त्या मतदारसंघाकडे, त्या जिओग्राफीकडे बघायचं ना असं आहे.
हम्म. बघायचंच नाही ते.
आणि झालं असं की महाराष्ट्रामध्ये ना ना विधानसभेची निवडणूक आहे ना म्युनिसिपल कॉर्पोरेशन इलेक्शन आहेत, त्या सर्व पोस्टपोन केलेल्या आहेत
बरोबर. हम्म. म्हणजे बघा हे किती सुपरफिशियल पद्धतीनं तुमच्यापर्यंत चित्र पोहोचतंय. एक पत्रक निघतं, त्या पत्रकातली आकडेवारी अशी दाखवली जाते की एक लाख टन कांद्याला निर्यातीस परवानगी मिळालेली आहे आणि त्याच्या आधारे श्रेयवाद सुरू होतो. गंमत ह्याची वाटते की विरोधकांच्याकडून पण म्हणजे नेत्यांच्याकडनं ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हे वास्तव आपल्याला सांगितलं जात नाहीये, जे राजेंद्र जाधव सांगतायत की अशा पद्धतीचा नवीन निर्णय जो आहे तो कुठलाही झालेला नाहीये. ज्या सहा देशांमध्ये कांद्याच्या निर्यातीस आत्ता परवानगी मिळाली जी किंवा तिथं निर्यात आपण केली असं सांगितलं जातंय ती जानेवारीपासूनचीच आहे, जुनी आहे.
जानेवारी तेव्हापासूनच्या.
गुजरातमध्ये काल परवा जी दोन हजार टन कांद्यास, पांढरा कांद्यास निर्यातीस परवानगी मिळालेली आहे ती नवीन आहे. आणि कुठंतरी हे मॅनेजमेंट होतं का, ही सगळा असंतोष जो आहे तो थांबवण्यासाठीचं हा प्रश्न आता पडल्याशिवाय राहत नाही.
आणि सर्वात महत्त्वाचं काय असतं, शेतकऱ्यांना काय हवं, कांद्याला दर हवा आहे. जर हा निर्णय जेन्युइन असता तर लगेच काय होईल, निर्या निर्यातदार आहेत ते बाजारपेठेत येतील, कांद्याची खरेदी करतील, दर वाढतील.
हम्म. बरोबर,
त्यामुळे तुम्ही किंवा मी सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांना लगेच उद्या कळेल की दर लगेच इफेक्ट दिसतो.
लगेच त्याचा इफेक्ट दिसणारच आहे.
की जसं की जेव्हा बंदी घातली त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी किंमत वीस रुपये किलोने पडली एका दिवसामध्ये.
बरोबर बरोबर.
जर बंदी उठवली तर त्याच तेवढ्याच वेगाने किंमत वाढेल, पण ती वाढणार नाही आहे.
हां, म्हणजे म्हणजे टीव्हीच्या वर्तमानपत्रांच्या बातम्यांची सुद्धा गरज नाही, त्याचा आपोआप फरक जो आहे तो जमिनीवरती पोहोचणार आहे, पण तो पोहोचणार नाहीये उद्या.
काही गरज अहो.
उद्या फक्त तुम्हाला या बातम्याच ऐकायला मिळणार आहेत, हा फरक आहे.
आणि शेतकरी तेवढे सुज्ञ आहेत, त्यांना कळतं की फक्त आता आहेत की तो सुज्ञपणा ते मत मतदान करताना त्यांनी आत्तापर्यंत दाखवला नाही, आता यावेळी दाखवतील का?
बरोबर बरोबर.
आत्ता तरी असं दिसतंय की ते लोकांच्यामध्ये राग आहे, ते बो अतिशय आक्रमकपणे आपल्या व्यथा बोलून दाखवत आहेत.
हम्म.
पण इलेक्ट्रो इलेक्ट्रोल म्हणजे जेव्हा कधी मतदान होईल त्या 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 मतदारसंघामध्ये त्याच पद्धतीने होईल का हे पाहावं लागेल.
बरोबर. तर हे आहे कांद्याचं खरं वास्तव आणि राजेंद्र जाधव यांनी जे सांगितलं त्याच्यानुसार महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठीची जी व्यथा आहे, त्यांची जी लढाई आहे ती अजूनही संपलेली नाही आहे, कारण हा जो निर्णय आहे ते तो अजून त्यांच्यापर्यंत पोहोचणं अवघड आहे, कारण मुळात निर्णय जो आहे तो नवीन झालेला नाही आहे. आशा आहे की या निमित्तानं कांद्याचं खरं चित्र जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलेलं असेल. कांदा राजकीयदृष्ट्या सुद्धा खूप संवेदनशील पीक आहे. राजेंद्रनं सुद्धा एक उदाहरणं दिली की दिल्लीमध्ये जेव्हा सरकार कोसळलं त्याच्यानंतर भाजपनं कायम या कांद्याचा धसका घेतलेला आहे. आणि आपल्याकडं कांद्यावरनं खूप मराठीमध्ये म्हणी पण आहेत, म्हणजे नाकानं कांदे सोलणं आपण जे म्हणतो ते तशाच पद्धतीचे काही प्रकार आता सरकारी पातळीवरती, धोरणात्मक पातळीवरती सुरू आहेत का, हा प्रश्न सुद्धा पडल्याशिवाय राहत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंट्समध्ये कळवा आणि आशा आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून खरी वस्तुस्थिती तुमच्यापर्यंत पोहोच पोहोचलेली असेल. चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.